मुसळधार पावसाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या भिंतींना भेगा पडल्या. मोठमोठ्या भेगा फाकल्याने पोलीस कर्मचारी जीव मुठीत घेऊन काम करत आहेत. तरी दुरुस्ती करून मिळावी अशी देखील कर्मचाऱ्यांची मागणी आहे. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. वादळी वाऱ्यासह वेगवान पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. याच परिस्थितीत शिवाजीनगर पोलीस ठाण्याची इमारत ही अत्यंत जीर्णावस्थेत झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सदरील इमारतीला मोठमोठाल्या भेगा पडल्या आहेत आणि यामुळे नागरिकांना त्या ठिकाणी येणे जाणे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना आत बसून काम करणे देखील जीव मुठीत घेऊन काम करावे लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील त्या ठिकाणी मोठमोठाल्या भेगा पडल्या आहेत. तेथील भिंती कधीही कोसळू शकतील अशी देखील भीती निर्माण झाली आहे. तरी पोलीस अधीक्षक म्हणाले की पी डब्ल्यू डी कडून तात्काळ याची दुरुस्ती करून घेऊ असे देखील माध्यमांसमोर बोलताना पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी सांगितले. सदर भेगा आज मंगळवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी एक वाजता निदर्शनास आले आहेत.
त्याचे जे आवश्यक रिपेअर्स आहे ते आपण पी डब्ल्यू डीकडनं करून घेत आहोत. मागच्या वर्षी देखील पा पोलीस स्टेशनला तो प्रॉब्लेम आला होता आणि ह्या ह्या वर्षी आपण तो निव म्हणजे जी आम्हाला शक्य आहे, कारण ते ते फार पोलीस स्टेशन हे पूर्ण पूर्ण मोडकळीस आलेलं आहे, जुनं आहे आणि हे हे निश्चितच आहे, परंतु तिथे वॉटर लॉगिंग होऊ नये या दृष्टीने देखील चाऱ्या काढण्यात आलेल्या आहेत आणि ते गळ गळू नये यासाठी देखील प्रोव्हिजन पी डब्ल्यू डीला सांगून करून घेतो आहोत.